Pune जिल्ह्यातील सध्या मुंबई ठाणे या ठिकाणी वास्तव्यास असलेले वारकरी संप्रदायातील हरिभक्तपरायण तथा सेवानिवृत्त अधिकारी चंद्रकांत महाराज डुंबरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा जुन्नर तालुक्यातील डुंबरवाडी येथे माळशेज नागरी सहकारी पतपेढीच्या कार्यालयात केक कापून साजरा करण्यात आला. वाढदिवस हा आपल्या जीवनातील अनमोल क्षण असून या दिवशी प्रत्येकजण आपणास शुभेच्छा देऊन आरोग्यदायी जीवन जगण्याचा सल्ला देत असतो. प्रत्येकाने आपल्या आयुष्यातील एक वर्ष कमी होत असताना भविष्यात आपण काय केलं पाहिजे, मागील वर्षी आपल्याकडून काय राह करण्याचं राहिलं आहे हे ध्येय उराशी बाळगून प्रत्येकाने आपले कर्तव्य बजावावे. प्रच प्रपंच करत असताना त्याला संप्रदायाची जोड द्यावी असं आव्हान हरिभक्तपरायण चंद्रकांत महाराज डोंगरे यांनी व्यक्त केलं. आपण आयुष्यात शासकीय नोकरीत होतो. सेवानिवृत्त झाल्यानंतर आपण सहकार चळवळीला पुढे नेण्यासाठी आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी पतसंस्थेची स्थापना करून संपूर्ण महाराष्ट्रात या संस्थेचा विस्तार होतोय. याचबरोबर चैतन्य वारकरी शिक्षण संस्थेची आळंदी येथे स्थापना करून अनेक संस्था कार्यरत आहेत. काम करत असताना आपल्याला जीवनात माणसे कमवायचे आहेत. पैसा हा दुय्यम विषय असून प्रत्येकाने याकडे वेगळ्या नजरेनं पाहू नये. आपल्याबरोबर काम करत असणाऱ्या सर्वांचा आपण एक संग्रह निर्माण करावा. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो. ही श्री धनलक्ष्मी असून आपण प्रपंचात आणि अध्यात्मामध्ये महिलांना देखील पुढं आणलं पाहिजे अशी संकल्पना त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी त्यांच्या संस्थेच्या कार्यालयात केक कापून पुणेरी पगडी, बाबा साईबाबांची मूर्ती, पुष्पगुच्छ हार देऊन महाराजांचा आणि सौभाग्यवती श्रीमती डुंबरेताई यांचा यावेळी सन्मान केला. यावेळी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वास आरोटे, पुणे जिल्हाध्यक्ष संजोग काळदंते, जुन्नर तालुका अध्यक्ष भारत आसवार यांसह तालुक्यातील आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Gavkari news bureau chief report, Ravindra Bhor, Junnar.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.